शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात पावसाने ओढ दिली आहे. पाण्याअभावी सोयाबीनसारखी उभी पिकं माना टाकत आहेत, कोमेजू लागली आहेत आणि आपला शेतकरी राजा चिंताग्रस्त होऊन आभाळाकडे डोळे लावून बसला आहे. पण आता तुमच्या या चिंतेवर आशेचं पाणी शिंपडणारी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हवामानात मोठे आणि सकारात्मक बदल होत आहेत. काय आहेत हे बदल आणि येणारी 24 तास आपल्यासाठी कसे असतील? चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी ही आनंदाची बातमी का आहे हे समजून घेऊ. एक चांगली गोष्ट म्हणजे बंगालच्या उपसागरात पावसासाठी अत्यंत पोषक अशी हवामान प्रणाली तयार झाली आहे. त्याचबरोबर एकाच वेळी दोन बाजूंनी म्हणजे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात बाष्प आपल्या राज्याकडे खेचलं जात आहे. हे बाष्प मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास एकत्र येत असून पावसासाठी एक मजबूत स्थिती निर्माण होत आहे. याचाच परिणाम म्हणून आता राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. हा पाऊस सुरुवातीला काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह होईल, तर काही ठिकाणी शांत संततधार स्वरूपातही बरसण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाईट चित्रांमध्ये याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग तयार झाले आहेत. मुंबईच्या आसपासही गडगडाटासह पावसासाठी पोषक ढग दिसत आहेत. तसेच पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्येही पावसाचे ढग सक्रिय आहेत. आता पाहूया येत्या 24 तासात कुठे आणि कसा पाऊस होईल. सर्वात जास्त पावसाची शक्यता कुठे आहे? तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊसही होऊ शकतो. त्याचबरोबर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ तसेच मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, बीड आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह किंवा काही ठिकाणी शांत स्वरूपाचा पाऊस आज किंवा येत्या 24 तासात होण्याचा अंदाज आहे. जरी दुपारी पाऊस आला नाही तरी रात्री उशिरा काही ठिकाणी पावसाचे ढग नक्कीच विकसित होतील. कोकण किनारपट्टीवर काय स्थिती राहील? तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अंतर्गत भागांमध्येही गडगडाटासह पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावरही पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाच्या राहतील. आता मध्य महाराष्ट्राचा विचार करूया. सातारा, सांगली आणि पुण्याचे पूर्वेकडील भाग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि जालना या जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मात्र या भागांमध्ये पावसाची व्याप्ती थोडी कमी असेल.
ज्या भागांत पावसाची शक्यता कमी आहे ते म्हणजे धुळे, नंदुरबार आणि जळगावचे राहिलेले भाग. या ठिकाणी क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी झाल्या तर होतील, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्येही हलका थोडाफार पाऊस होईल, पण विशेष मोठा पाऊस नाही. एकंदरीत राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले असून पुढील 24 तासात अनेक भागांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.